राज्यातील लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांच्या घरोघरी जाऊन निकषांची तपासणी केली जात आहे. महिलांच्या घरी चारचाकी आहे का, त्या निकषात बसतात की नाही याची चाचपणी करण्यास सुरुवात झाली आहे. महिला व बालकल्याण विभागाने निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र करण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. योजनेचा लाभ खऱ्या लाभार्थ्यांना मिळावा आणि सरकारने निवडणुकीत दिलेल्या 2100 रुपयांच्या आश्वासनाची अंमलबजावणी करताना तिजोरीवर अधिक भार येणार नाही, यासाठी सरकारने खबरदारी घेण्याची चर्चा विभागात सुरू आहे. अशातच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या पडताळणीसाठी जिल्हा परिषदेकडे चारचाकी असलेल्या लाडक्या बहिणींची यादी आली आहे. शासनाकडून आलेल्या यादीमध्ये पुणे जिल्ह्यातील 75,100 लाभार्थी महिलांचा किंवा त्यांच्या कुटुंबियाच्या नावे चारचाकी वाहन असल्याचे समोर आले आहे. या यादीनुसार आता अंगणवाडी सेविका बहिणींच्या घरी जाऊन पडताळणी करणार आहेत. महिला व बालकल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव यांनी ऑनलाईन पद्धतीने बैठक घेत सोमवारी राज्यातील सर्व अधिकाऱ्यांना लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन चारचाकी वाहन आहे किंवा नाही याची पडताळणी करण्यासंबंधीचे आदेश दिले होते. त्यानंतर पडताळणीसाठीच्या प्रक्रियेला वेग आला आहे. स्वतःहून महिलांनी लाभ सोडावा असं आवाहन शासनाने केलं होतं, त्याला अगदी कमी प्रतिसाद मिळाला. त्यामुळे आता पडताळणी करण्याचं कडक पाऊल उचललं आहे.